नमस्कार, मी नितीन नार्वेकर, सहव्यवस्थापकीय संचालक, P M P M L. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. दिनांक सात ते सतरा हा गणेशोत्सवाचा काळ आहे. या काळामध्ये नागरिकांचे सोयीच्या दृष्टीने पी एम पी एम एलने काही गाड्यांचे नियोजन केलेलं आहे, बसेसचे नियोजन केलेलं आहे, जेणेकरून नागरिकांच्या सोयीसुविधामध्ये भर पडेल. त्याचं नियोजन मी आता तुम्हाला सांगत आहे. साधारणपणे गणेशोत्सव काळामध्ये नऊ, दहा आणि सोळा हा पहिला टप्पा आहे. याच्यामध्ये पी एम पी एम एलने एकशे अडुसष्ट जादा बसेसची सोय केलेली आहे. तसेच दिनांक अकरा ते पंधरा व सतरा या रोजी सहाशे वीस बसेसचं, अतिरिक्त बसेसचं नियोजन केलेलं आहे. हे नियोजन रात्रभर चालणार आहे आणि त्या सोयीनुसार त्याच्यामध्ये त्याचं नियोजन योग्य प्रकारे करू. संचलनाला आम्ही यात्रा स्पेशल असं नाव दिलेलं आहे. तर यात्रा स्पेशलमध्ये तिकीट दरांमध्ये आम्ही अ, थोडी तफावत केलेली आहे. त्यामुळे दुपारपाळी संपल्यानंतर जे प्रचलित दर आहेत तिकिटाचे, त्याच्यामध्ये पाच रुपये जादा आकारणी पी एम पी एल मार्फत करण्यात येणार आहे. रात्री बारानंतर कुठलेही पासेस चालणार नाहीत. आपण जे दैनिक पास काढतो त्याची मुदत ही रात्री बारापर्यंत असते. बारानंतर ते पास सगळे लॅप्स होणार आहेत आणि त्यानंतर जर प्रवास करायचा असेल तर तुम्हाला नवीन पास त्यामध्ये काढावा लागेल. दिनांक सात ते सतरा या कालावधीत पोलिसांनी जर वाहतूक नियोजनाच्या दृष्टीने कुठल्या मार्गामध्ये बदल केला असेल तर त्याचे नियोजन हे वेळोवेळी नागरिकांना तसे कळवलं जाईल आणि त्याच्यानुसार पर्यायी मार्गाचा वापर करून पी एम पी एम एलच्या बसेस अ, नागरिकांच्या सेवेमध्ये हजर राहतील. सर्व भाविकांनी, नागरिकांनी या सेवेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. नमस्कार.